श्री स्वामी समर्थ. सोमवारी चुकूनही करू नका हे काम, नाहीतर 7 पिढ्यांची येईल गरिबी. चला तर मग पाहूया असे कोणते काम आहे जे आपण नाही केले पाहिजेत. धार्मिक शास्त्रानुसार सोमवारी काही कार्य करणे अत्यंत शुभ असतात, तर काही कार्य करणे अत्यंत अशुभ मानलं जातं. तुम्ही सोमवारच्या दिवशी अशुभ कामं केल्याने आपल्या जीवनात अनेक प्रकारचे दोष उत्पन्न होतात. सोमवार जसा भगवान महादेवाचा वार आहे तसाच चंद्रदेवाचाही वार आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार जी व्यक्ती सोमवारच्या दिवशी भक्तिभावाने शिवशंकराची पूजा करते त्या व्यक्तीला जीवनातील सर्व कष्टांपासून मुक्ती मिळते. सोमवारच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये याची माहिती हिंदू धर्मग्रंथशास्त्रामध्ये दिलेली आहे. जी लोक सोमवारच व्रत करतात त्यांच्या सर्व प्रकारची इच्छांची पूर्ती होते. सोमवारच्या दिवशी भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी अनेक लोक अनेक प्रकारचे उपाय करतात, कारण भोलेनाथ तर भोले आहेत, त्यामुळे छोट्याशा पूजेने सुद्धा भक्तांवर प्रसन्न होतात आणि भरभरून कृपा करतात. सर्व प्रकारच्या मनोकामना ते भक्तांच्या पूर्ण करतात, त्यांच्या जीवनातील कष्ट दूर करतात. सोमवारच्या दिवशी काही कार्य करणे आवश्यक आहे. पहिली गोष्ट म्हणजे सोमवारी सकाळी लवकर उठून आपण स्नान केल्यावर शिवचालिसाचा पाठ केला पाहिजे. शिवचालिसाचा पाठ जी व्यक्ती दर सोमवारी करते त्या व्यक्तीवर भगवान शिवशंकराची कृपा होते आणि भगवान भोलेनाथ त्या व्यक्तीवर प्रसन्न होतात. त्याहीपेक्षा जी व्यक्ती सोमवारच व्रत करते अशा व्यक्तींच्या जीवनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. मात्र पूर्ण श्रद्धेने आपण हे व्रत करायला हवे. सोमवारच्या भस्म अवश्य लावा, भस्माचा तिलक करा. असं केल्याने भगवान शिवशंकरांची कृपा आपल्यावरच नाही तर आपल्या कुटुंबावर सुद्धा होते असं म्हटलं जातं. शंकराच्या मूर्तीसमोर आपण एक दिवा नक्की लावा आणि शिवमंदिरात जाऊन शिवशंकराचे दर्शनही घ्या. आपण जर एखादी रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करणार असाल किंवा शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करणार असाल किंवा सोने चांदी खरेदी करणार असाल तर सोमवारचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. याचबरोबर सोमवारच्या दिवशी आपण आपल्या घराचे बांधकाम सुरू करू शकता. हे तर झालं सोमवारी नक्की काय करावं. मात्र सोमवारी अशा गोष्टी आहेत ज्या चुकूनही करू नये. यामध्ये महत्त्वपूर्ण कामासाठी जाणार असाल आणि हे उत्तर दिशेला किंवा पूर्व दिशेला किंवा आग्नेय दिशेला हे महत्त्वाचं काम असेल आणि या दिशेला तुम्हाला प्रवास करावा लागणार असेल तर सोमवारी ते नक्की टाळा. हे काम अयशस्वी होण्याची शक्यता असते.
सोमवारच्या दिवशी आपण मांस किंवा मदिरा यांचे सेवन करू नका. तसेच कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नका. सोमवारच्या दिवशी आपण कोणाचाही अपमान देखील करू नये, कुणाला अपशब्द बोलू नये, मन तर अजिबात दुखवू नये. याशिवाय सोमवारी झोपणे टाळावे. सोमवारी व्रत केले असेल तर त्यांनी तर हे अगदी कटाक्षाने केले पाहिजे. या दिवशी कमीत कमी साखरेचे सेवन करावा. साखर आपल्या मानवी आरोग्यास हानिकारक आहे. साखरेऐवजी गूळ किंवा इतर पदार्थाचे सेवन करू शकता. मात्र या दिवशी नोकरीचा त्याग करणं सोयीस्कर आहे. सोमवारच्या दिवशी आपल्या आईसोबत वादविवाद घालू नये. तसं तर आईसोबत वादविवाद कधीच करू नये, पण खास करून सोमवार या दिवशी तर अजिबात नाही. हा दिवस शिवशंकर यांच्याप्रमाणे चंद्रदेवतेचाही आहे. त्यामुळे त्या दिवशी आपल्या मातेचा अपमान झाल्यास आपल्या जीवनात अनेक प्रकारचे दोष उत्पन्न होतात. या प्रगतीमध्ये बाधा उत्पन्न होतात. त्याचा स्वभाव खूप उग्र असतो. अगदी लहान मोठ्या गोष्टीमध्ये त्यांना राग येत राहतो, चिडचिड होते किंवा कोणाच्याही ऐकत नाही, अशा काही गोष्टी करून जातात. अशा लोकांनी तर सोमवारचा उपवास नक्की करावा. भगवान शंकराच्या समोर आपला स्वभाव शीतल व्हावा याची प्रार्थना करावी. याचबरोबर सोमवारी व्रत केल्याने त्याचा त्यांच्या स्वतःच्या स्वभावावर ताबा नाही अशा व्यक्तीचा स्वभावसुद्धा शांत होतो. तुम्ही सुद्धा या दिवशी सोमवारचा उपवास नक्कीच करावा. अशा प्रकारे आपण या आज व्हिडिओमध्ये पाहिले की सोमवारच्या दिवशी चुकूनही या गोष्टी करू नये आणि कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. गरिबी टाळण्यासाठी सोमवारचा उपवास नक्की करा. महादेवाचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहील. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हर हर महादेव.